ठाणे महापालिका सेवेतून दर महिन्याला मोठ्या प्रमाणावर अधिकारी कर्मचारी निवृत्त होत आहेत. त्यामुळे पालिकेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पोकळी निर्माण होते. अशातच पालिकेतर्फे आरोग्य विभागासह अग्निशमन विभागातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून अर्ज दाखल करण्याची 2 सप्टेंबर ही अंतिम मुदत होती. मात्र आता पालिकेनं त्यात वाढ करून 17 सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवली आहे. त्यामुळे इच्छुकांना अर्ज करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. ठाणे महापालिकेत शिक्षण मंडळासह 9088 तर परिवहन सेवेत 2600 कर्मचारी आहेत. सुमारे 2500 कंत्राटी कामगार आहेत. 2011च्या जनगणनेनुसार ठाणे महापालिकेची लोकसंख्या 18,41,000 इतकी आहे. लोकसंख्या आता 25 लाखाच्या घरात गेली आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे ठाणे महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरील वाढलेला ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारनं आकृतीबंधामध्ये 880 वाढीव पदांना मंजुरी देऊनही त्याची भरती होऊ शकलेली नाही. त्यात सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या देखील दिवसागणिक वाढते. त्यामुळेच सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढला आहे. ठाणे महापालिका प्रशासनानं रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार आरोग्य विभागासह सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंते आणि अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांची मेगा भरती प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आली असून यामध्ये वर्ग क आणि वर्ग ड ची तब्बल 1773 पदं कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. अग्निशमनची 601 पदं भरली जाणार आहेत. यात फायरमॅनची 381, चालक 207 आणि सहाय्यक अग्निशमन अधिकारी 13 या पदांचा समावेश आहे. त्यामुळे अग्निशमन विभाग सक्षम होणार असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे आरोग्य यंत्रणा देखील बळकटी देताना यातील परिचारिका 457, प्रसविका 117, वॉर्डबॉय 37, ज्युनियर टेक्निशियन 60, दवाखाना आया 48, मॉर्च्युरी अटेंडंट 28, शस्त्रक्रिया सहाय्यक 25, मल्टीपर्पज वर्कर 33, सहाय्यक क्ष किरण तंत्रज्ञ इत्यादींसह तब्बल 65 प्रकारची पदं भरली जाणार आहेत. दरम्यान या पदांसाठी 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर 2025 या कालावधीत उमेदवारांना अर्ज दाखल करण्याची मुदत देण्यात आली होती. मात्र आता ही मुदत वाढवण्यात आली असून 17 सप्टेंबरपर्यंत उमेदवार अर्ज दाखल करू शकतात, अशी माहिती पालिकेनं दिली. उमेदवारांना अर्ज करताना आलेल्या तांत्रिक अडचणींमुळे ही मुदतवाढ देण्यात आली असल्याचं पालिकेच्या आस्थापना विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.